नमस्कार, खबर महाराष्ट्राची चॅनलवर आपलं स्वागत आहे. राज्यात सोळा मार्च ते एकोणीस मार्च दरम्यान महाराष्ट्रातील चौदा जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता भारतीय हवामान विभाग आणि तसेच हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी वर्तवलेली आहे. तर पंजाबराव डख यांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार सध्या हवामान पुढील काही दिवस कोरडे राहणार, मात्र सोळा मार्चपासून पुन्हा एकदा राज्यात अवकाळी पावसाला सुरुवात होईल असे स्पष्ट केले आहे. तर राज्यात सोळा, सतरा, अठरा आणि एकोणीस मार्चला पंजाबराव डख यांनी पावसाची शक्यता वर्तवलेली असून याच कालावधीत विदर्भातील वर्धा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, अकोला, कारंजा, अमरावती, अकोट, चांदूर बाजार, बुलढाणा या चौदा जिल्ह्यात अवकाळी पाऊस हजेरी लावेल असे मोठे भाकीत पंजाबराव डख यांनी केलेले आहे. यामुळे सदरील भागातील शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची विशेष काळजी घ्यावी लागणार असल्याची माहिती पंजाबराव डख यांनी वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक बातमी ऐकण्यासाठी आपल्या खबर महाराष्ट्राची चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.